संपूर्ण राज्याला पावसाचा red Alert देण्यात आलेला आहे. 28 तारखेपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज सुद्धा हवामान विभागानं वर्तवलेला आहे. अरबी समुद्रामधला कमी दाबाचा पट्टा हा तीव्र झालेला आहे आणि त्यामुळे मुसळधार पावसाचा हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. 28 तारखेपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मंगळवारपर्यंत राज्यामध्ये मोठा पाऊस होईल असा अंदाजही हवामान विभागानं वर्तवलेला आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तीव्र झालेला आहे आणि त्यामुळे मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. 28 तारखेपर्यंत संपूर्ण राज्यामध्ये पाऊस होईल असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलेला आहे. पावसाचा red Alert संपूर्ण राज्याला देण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, काय अधिकचे अपडेट्स आहेत? संपूर्ण राज्याला red Alert घोषित करण्यात आलेला आहे. कोणकोणत्या विभागामध्ये मुसळधार अतिमुसळधार पाऊस होईल, काय या संदर्भातले अपडेट्स?
अगदी बरोबर आहे. निवृत्त जे मोसमी वारे आहेत ते अरबी समुद्रामध्ये आलेले आहे आणि त्यामुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि गेल्या 3-4 दिवसापासून अरबी समुद्रातल्या या पट्ट्यामुळे महाराष्ट्र आणि गोवा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि पुढचे 2 दिवस हा जो कमी दाबाचा पट्टा आहे तो असाच राहणार आहे. त्यामुळे मुसळधार पावसाचा इशारा सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर मान्सूनचं आगमन आहे ते यावर्षी वेळेआधीच होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे मे महिन्यातच पावसाळी वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळते आहे. मुंबई असेल, कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भातला काही भाग आणि मराठवाड्यातला काही भाग, पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग जो आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. आज सकाळपासूनच मुंबईत ढगाळ वातावरण आहे. त्याचबरोबर महामुंबई परिसर असेल, नवी मुंबई असेल, या ठिकाणी सुद्धा पाऊस पडतोय. काल रात्री जोरदार मुंबईत पाऊस पडलेला आहे. सकाळपासून रिमझिम पाऊस पडतो आहे. तर आज दिवसभर ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वाऱ्याचा वेग जो आहे तो 40 ते 50 किलोमीटर प्रति तास असणार आहे. त्यामुळे मुंबईकरांनी सावध असण्याची जी इशारा आहे तो सुद्धा या ठिकाणी देण्यात आल्याचं पाहायला मिळते आहे.
अगदी अगदी धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.